तर जय शिवराय मित्रांनो. पीकविमा, अतिवृष्टीचं नुकसान किंवा MahaDBT कृषी योजनांचा प्रलंबित असलेले अनुदान या सर्वांबाबतचं एक नवीन असं अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर याचबद्दल आजचा हा व्हिडिओ होणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मी योगेश दांडगे तुमचं सहर्ष स्वागत करतो आपल्या Marathi Lakshdhari यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज करून चॅनलला सबस्क्राईब करा. खाली दिलेलं जे का पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात अगोदर आपण अपडेट घेणार आहोत पीक विमाबद्दल. मित्रांनो, पीकविमा जर बघितलं तर ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये कॅल्क्युलेशन हळूहळू होत आहे तर त्या त्या जिल्ह्यांमध्ये वितरणसुद्धा इथं सुरू झालेलं आहे. तर यामध्ये जर आपण बघितलं तर अहिल्यानगरचं सुद्धा कॅल्क्युलेशन झालेलं आहे आणि तिथं पीक विम्याचं सुद्धा वाटप झालेलं आहे. मित्रांनो, त्यासोबतच जर का सोलापूर जिल्हा बघितला, सोलापूर जिल्ह्यामध्ये काही काल काही जणांना आलेले आहेत आणि आताही हळूहळू सर्वांना पीक विम्याचे अनुदान इथं येत आहे. मित्रांनो, या सर्व आतापर्यंतचे का राज्याचे सर्व जिल्ह्यांचं मिळून लगभग इथं 3265 कोटी रुपयाच्या निधीचा पीकविमा आतापर्यंत वाटप करण्याचा मंजुरी देण्यात आलेली आहे. तर यामध्ये ॲग्रीमचा पीकविमा, मिडटर्मचा आणि वैयक्तिक क्लेमचा, तर अशा 2-3 प्रकार मिळून हे 3265 कोटी रुपयाच्या निधीला वाटप मंजुरी दिलेली आहे. तर याच्यापैकी 2550 कोटी रुपयाची लगभगची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये वितरित करण्यात आलेली आहे आणि 720 कोटी रुपयाची रक्कम ही या गेल्या 2 दिवसांपासून वितरित करण्यास सुरुवात करण्यात आलेली आहे. मित्रांनो, हे 12 मे पर्यंत हे सर्व रकमा या शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये जमा करण्यात येतील असं सांगण्यात आलेलं आहे. मित्रांनो, यापुढे ज्या जिल्ह्याचा, ज्या महसूल मंडळाचा यील्ड बेसचा पीकविमा हा मंजूर होईल तर त्या तिथल्या शेतकऱ्यांना तर पीक विम्याचं वितरण करण्यात येईल. परंतु सध्या हे 3250 कोटी रुपयाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यांवरती पीकविमा कंपन्यांच्या माध्यमातून वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, यापूर्वी आपण पीक विम्याबद्दलचे अपडेट्स इथं घेतलेले आहे. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण हेही बघितलेले की जिल्हानिहाय अपडेट्स इथं घेतलेले आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती पीकविमा इथं मंजूर झालेला आहे आणि किती वाटप करण्यात आलेलं आहे. आणि याच्यामध्ये जर का आपण आता बघितलं तर नाशिक जिल्ह्यामध्ये 149.88 कोटी रुपयाचा निधी मंजूर करण्यात आला होता. 102.72 कोटी रुपयाचं अनुदान हे वितरित करण्यात आलेलं आहे. याच्यापैकी आणि 47 कोटी रुपयाचं अनुदान अद्याप बाकी आहे. आणि याच्यामध्ये नाशिक आणि जळगाव जिल्ह्याचे काही शेतकरी अजूनही बाकी आहेत, पीक विम्याच्या प्रतीक्षेमध्ये अजूनही ते आहेत. आणि पुण्यामध्ये 282 कोटी रुपयाची पीक विम्यास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्यापैकी 135 कोटी 55 लाख रुपयाचा निधी हे वितरित करण्यात आलेला आहे आणि याच्यापैकी 169 कोटी 44 लाख रुपयाचा निधी अजूनही वाटप करण्याचा बाकी आहे. आणि याच्यामध्ये सोलापूर जिल्हा मोठ्या प्रमाणात इथं वाटप करण्याचा बाकी आहे आणि येणाऱ्या 2 दिवसांपर्यंत पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यांमध्ये तो वितरित केला जाऊ शकतो. आणि कोल्हापूर विभागामध्ये आपण बघितलेलं आहे की कोल्हापूर, सातारा, सांगली यापैकी कोल्हापूर जिल्ह्याला 8 कोटी रुपयाचा निधी हे मंजूर झालेला आहे आणि यापैकी सोलापूर आणि सांगली या दोन्ही जिल्ह्यांना मिळून साधारणपणे 7 कोटी रुपयाचे निधी हे मंजूर करण्यात आलेला होता आणि असा मिळून 15 कोटी 49 लाख रुपयाचा हा पीकविमा आणि याच्यापैकी 9 कोटी 67 लाख रुपयाचा निधी आतापर्यंत वितरित करण्यात आला असून आणि उर्वरित रक्कम ही सध्या आता चालू करण्यात आलेली आहे वितरणासाठी.
आणि छत्रपती संभाजीनगरसाठी 564 कोटी 18 लाख रुपयाच्या निधीला मंजुरी असून त्यापैकी 404 कोटी 11 लाख रुपयाचा इथं वाटप करण्यात आलेला आहे आणि 160 कोटी रुपयाचं पीक विमाला वाटप करण्याचा अद्याप बाकी आहे. आणि यापैकी सर्वात मोठ्या प्रमाणात आता वितरण करण्याचा बाकी जिल्हा म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. आणि बाकी सध्या जालना जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वितरणाची प्रक्रिया सध्या चालू आहे. आणि लातूर विभाग हा राज्यामध्ये सर्वात जास्त प्रमाणात पीक विमा मंजूर करण्यात आलेला विभाग आहे. याच्यामध्ये 1404 कोटी रुपयाचा निधीला मंजूर करण्यात आलेली आहे आणि याच्यापैकी 1263 कोटी रुपयाचा पीक विमा आतापर्यंत वाटप करण्यात आलेला आहे आणि याच्या व्यतिरिक्त 140 कोटी रुपयाचं वितरण अद्याप बाकी आहे. अमरावती विभागामध्ये 629 कोटी रुपयाचा पीक विमा इथं मंजूर करण्यात आलेला आहे आणि याच्यापैकी 433 कोटी रुपयाचा पीक विमा हा वितरित करण्यात आला असून आणि याच्यापैकी 433 करोड 36 लाख रुपयाचा निधी हा वितरित करण्यात आला असून आणि 195 कोटी 68 लाख रुपयाचा वितरण करणं अजूनही बाकी आहे. आणि याच्यामध्ये बुलढाणा जिल्हा मोठ्या प्रमाणात प्रतीक्षेमध्ये आहे आणि वाशिम जिल्ह्यामध्ये सुद्धा काही शेतकऱ्यांना अजूनही बाकी आहेत. आणि नागपूर विभागामध्ये 219.63 कोटी रुपयाचा पीक विमास मंजुरी देण्यात आलेली आहे आणि याच्यापैकी 219 कोटी 28 लाख रुपयाचा पीक विमाचं वितरण इथं करण्यात आलेलं आहे आणि साधारणपणे 30 ते 35 लाख रुपयाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वितरित करण्यास बाकी आहे. मित्रांनो, हे एवढं सगळं जे काय वितरण आहे तर हे WSL शेतकऱ्यांचं वैयक्तिक क्लेम आणि ॲग्रीम या 2-3 प्रकारांमध्ये हे अनुदान इथं वाटप करण्यात येत आहे आणि याच्यामध्ये हे 3265 कोटी रुपये मंजूर करण्यात आलेले आहे आणि हे 12 मे पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यांवरती वितरित केले जाणार आहे. आणि मित्रांनो, याच्यापैकी आता जे महसूल मंडळ समजा एखाद्या महसूल मंडळाला यील्ड बेसचा पीक विमा हा मंजूर झाला तर त्या महसूल मंडळाला त्या यील्ड बेसचा पीक विमा मिळू शकतो आणि याच्यामध्ये यील्ड बेसच्या पीक विम्याचा समावेश नाही आहे. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त सुद्धा आपण अतिवृष्टीचा वेळोवेळी अपडेट्स इथं घेतलेले आहेत. याद्या आल्या होत्या, शेतकऱ्यांना वेळोवेळी इथं KYC करण्याचं आवाहन केलं जात होतं आणि असे शेतकरी ज्या शेतकऱ्यांनी वेळेवर इथं KYC केलेली आहे तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती 12 मे 2025 पर्यंत अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यांवरती त्यांची अतिवृष्टी नुकसानाची भरपाई वितरित केल्या जाणार आहे. आणि यवतमाळ, वाशिम किंवा मग अकोला हे जे काय जिल्हे आहेत तर हे जिल्हे फार केव्हापासून हे प्रतीक्षेमध्ये आहेत, तर या जिल्ह्यांमध्ये आता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. किंवा मग जालना, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यातील ज्या शेतकऱ्यांनी सुद्धा KYC वेळेवरती केलेली आहे तर आणि या शेतकऱ्यांच्या अकाउंट्सवरती सुद्धा रकमा क्रेडिट करण्यास सुरुवात करण्यात आलेली. मित्रांनो, ज्याही जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी वेळेवरती KYC केलेल्या आहेत तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यांवरती अनुदान क्रेडिट करायला सुरुवात करण्यात आलेली आहे. आणि आज वाशिम, यवतमाळ आणि अकोला आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वितरण होण्याच्या फार मोठ्या अपेक्षा आहेत.
आणि मित्रांनो, यामध्ये तिसरं अनुदान जे मोठ्या प्रमाणात प्रतीक्षेमध्ये आहे तर ते म्हणजे MahaDBT स्कीमचं. मित्रांनो, यामध्ये भरपूर सारे अनुदान हे अजून काही पेंडिंगमध्ये आहेत, ज्यामध्ये तुषार सिंचन असेल, ठिबक सिंचन असेल किंवा मग ट्रॅक्टर किंवा मग विहिरीचं अनुदान, असे भरपूर सारे कामं यामध्ये पेंडिंगमध्ये पडलेले आहे. किंवा मग फळबागाचं अनुदान असेल, त्यामध्ये फळबाग असेल, फुलबाग असेल, अशा भरपूर साऱ्या पेंडिंग्समध्ये योजना पडलेल्या आहेत. यामध्ये कारण असं मित्रांनो की यासाठी जे काय अनुदान लागत होते तर ते उपलब्ध नसणे, त्यामुळेच भरपूर साऱ्या पेंडिंग्समध्ये पडलेले आहेत कामे. आता यासाठी लागणारं अनुदान हे नवीन वर्षाचं अनुदान त्यामध्ये ॲड करण्यात आलेलं आहे. हे सर्व अनुदान हे 12 मे 2025 पर्यंत वितरित करण्याच्या सूचना हे कृषी विभागाला देण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, 26 एप्रिल ते 12 मे तर हा काळ हा सेवा पंधरवाडा म्हणून इथं राबवण्यात येत आहे. तर या सेवा पंधरवाड्यामध्ये याच्यामध्येच जे काय प्रलंबित असलेल्या योजना असेल, अनुदान असतील, तर या सर्व गोष्टी इथं पूर्ण करून घेण्याचे सांगण्यात आलेले आहे. तर यामध्ये पीकविमा असेल, अतिवृष्टी नुकसान भरपाई असेल किंवा मग कृषी विभागाच्या ज्या काही वेगवेगळ्या योजना असतील तर या सर्व गोष्टींचा यामध्ये समावेश आहे. आणि हे सर्व विभाग आपल्या आपल्या परीने लवकरात लवकर कामे पूर्ण करण्याचे काम कंप्लीट करण्याचे प्रयत्न करत आहेत. तर मित्रांनो, असे दिलासादायक आणि महत्त्वपूर्ण अपडेट येतं होतं, तर नक्कीच आपल्याला याची माहिती कामी पडेल अशी मी आशा करतो. मित्रांनो, असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण शेतकऱ्यांसाठी इथं घेऊन येत असतो, त्याकरता तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. खाली दिलेलं एका पांढऱ्या कलरचं बटन आहे त्यावरती तुम्ही क्लिक करायचं आहे. ठीक आहे, तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. धन्यवाद.